सांगली शहरातील वर्दळ असलेल्या कर्मवीर चौकाजवळील कर्मवीर पतसंस्थेत लॉकरमध्ये दागिने ठेवण्यास आलेल्या एका व्यक्तीची तब्बल चाळीस तोळे सोन्याची बॅग चोरट्याने धूम स्टाईलने लंबवल्याची घटना समोर आली आहे. भरदिवसा घडलेल्या या प्रकाराने सांगलीत खळबळ उडाली आहे. सांगलीतील व्यापारी ध्यानचंद्र सगळे यांच्या घरी लग्नाचा कार्यक्रम होता. त्यामुळे त्यांनी काही दिवसांपूर्वीच कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेमध्ये लॉकरला ठेवलेले चाळीस तोळे सोने लग्न कार्यास काढले होते. दोन दिवसांपूर्वीच लग्न समारंभ आटोपल्यानंतर सकाळी ते साडेदहा वाजण्याच्या सुमारास ध्यानचंद्र सगळे हे त्यांच्या कारमधून एका कार चालकासह कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेमध्ये सोने लॉकरला ठेवण्यासाठी आले होते. ध्यानचंद्र सगळे हे त्यांच्या कारमधून उतरताच त्यांच्यावर पाळत ठेवून असलेल्या चोरट्याने त्यांच्या हातातील पिशवीला हिसडा मारून पोबारा केला. कोणाला काही समजण्यापूर्वीच चोरट्याने बॅग घेऊन पोबारा केला. हातातील बॅग हातोहात लंपास झाल्याने सगळे यांना सुद्धा धक्का बसला. त्यांनी आरडाओरडा केल्यानंतर जमाव जमला, मात्र तोपर्यंत चोरट्याने बॅगेसह पोबारा केला होता. यानंतर मात्र सांगलीत एकच खळबळ उडाली. माहितगार व्यक्तींकडून ही चोरी केली असल्याचा संशय पोलिसांना आहे. स्थानिक गुन्हे शाखेची आणि विश्रामबाग पोलिसांची पथके चोरट्यांच्या मागावर रवाना करण्यात आलेली आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Prashant Kamble, Agrani News, Vita.